नाशिकच्या सातपूर व अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये कारखानदारांनी केलेल्या अतिक्रमणाच्या विरोधात समाजसेवक संस्थेचे संतोष शर्मा यांनी सातपूरच्या MIDC कार्यालयासमोर तब्बल 21 दिवस उपोषण, त्यानंतर MIDC कार्यालयावर हातोडा मोर्चा काढल्यानंतर त्याच MIDC कार्यालयाची प्रतिकात्मक निषेधाची अंत्ययात्रा तसेच नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन आंदोलन करूनही MIDCची यंत्रणा मात्र अतिक्रमणधारकांना नोटीस बजावण्याच्या पुढे गेली नाही. दरम्यान नुकतेच 2 दिवसांपूर्वी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत नाशिक दौऱ्यावर आले असताना त्यांना या अतिक्रमणाबाबत विचारले असता अनधिकृत बांधकामाविषयी अनेक पैलू आहेत, जाहीर बोलत नाही. जर अनधिकृत बांधकाम जागेवर सापडलं तर आमचे लोक कारवाई करतील, अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत, त्यात तथ्य असेल तर कारवाई झाली पाहिजे, मात्र उद्योजकांची इतर माहिती विचारू नये असं उत्तर राज्य उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी दिलं आहे.
साहेब, न्याय मिळत नाही अशातला भाग नाही. जर खरं असेल तर त्याच्यावर कारवाई होईल. पण एक आता मी जे पत्र बघितलं, म्हणजे मला आपल्याला देखील एक विनंती करायची आहे की उद्योजकांनी कर्ज किती घेतलंय आणि त्यांची फिनान्शियल कपॅसिटी काय आहे हे जर माझ्या आरोला माहितीच्या अधिकारामध्ये जर कोण विचारायला लागलं तर वैयक्तिक माहिती आमचा आरो कसं देईल? आणि अनधिकृत बांधकामाचा जो विषय आहे त्या अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये देखील अनेक पैलू आहेत, ते मी आता जाहीरपणाने इथं बोलत नाही, परंतु मी इन्स्ट्रक्शन अशा दिलेल्या आहे, जर अनधिकृत बांधकाम जागेवर सापडलं तर त्या दृष्टीनं आमचे लोक कारवाई करतील, पण नसेल तर काय? 10 लोकांना नोटीस काढल्या आहेत, त्याच्यातलं एकाचं आहे असं आपण समजू, पण 9 लोकांचं नाही, त्यांना कशाला भरडायचं? त्याच्यावर मी स्पष्ट माझ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, त्याच्यामध्ये तथ्य असेल तर कारवाई झाली पाहिजे.
उद्योगमंत्र्यांना जाहीरपणे सांगता न येणारे अनधिकृत अतिक्रमणाचे अनेक पैलू कोणते असा प्रश्न उपस्थित होत असला तरी अनधिकृत अतिक्रमण असेल तर अधिकारी कारवाई करतील असं खुद्द उद्योगमंत्र्यांनी सांगितल्यानुसार कारवाई होईल का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.